अं, तर खरं तर सर हे बी जे होतं ते आम्ही आधी कर्जतमधून आणले होते.
बरं.
आम्ही आधी स्वतः लागवड केली ह्याची आणि ज्यावेळेस द- दराचा कालावधी कमी असतो त्यावेळेस त्याचे जे टॉपचे झाडं होते आमच्या आलेल्या प्लॉटमध्ये त्याचं आम्ही बी धरलं आणि आज अं, जवळजवळ आमच्या आम्ही दिलेल्या बियापैकी शंभर एकरावरती आम्ही लागवड शेतकऱ्यांकडून करून घेतले आणि त्यांचा रिझल्ट सुद्धा टॉपचा आहे.
हं, हं. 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 बरं.
त्या ठिकाणी जर द- बघितलं तर आम्ही त्यांना कन्सल्टिंग ही बी लावण्यापासून त्यांची शेती कशी असावी इथपर्यंत आम्ही त्यांना कन्सल्टिंग करतो आणि त्यांचा रिव्ह्यू जो आहे तो अतिशय चांगला आहे.
बरं. हं, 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 हं. हं.
त्या ठिकाणी त्यांना अ, फळाचा प- फळ किती लागतं किंवा कसं कशा पद्धतीनं अ, खताची मात्रा केली पाहिजे किंवा पाण्याचं नियोजन कसं असलं पाहिजे इथपर्यंत आम्ही हे बी घेतल्यानंतर, कारण कसं आहे आपलं वाण त्या ठिकाणी त्यांना देतोय आपण, म्हणजे तिथं कसं माहिती आहे का, त्या झाडाला भरपूर उत्पन्न, शेंगाची क्वालिटी चांगली, लांबती शेंग दोन तीन फूट शेंग असली पाहिजे, त्याचा जो कलर आहे तो हिरवागार असला पाहिजे.
बरं, बरं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. लांब. हं, हं. हां.
अशा म्हणजे झाडं सगळी चांगली येते, पण मला जे काही वाण तयार करायचं होतं माझ्या क्वालिटीचं ती झाडं मी निवडली आधी आणि ती मी माझ्या चार एकराच्या प्लॉटमध्ये लावली, सगळे झाडे टॉपची आहेत.
हां. हां, हां, हां. बरं, बरं, बरं. बरं, बरं.
तुम्ही जर बघितलं तर माझ्याकडे कडता हा प्रकारच नाही, म्हणजे तुम्ही तांबडी शेंग म्हणता हा प्रकारच नाही.
बरं, बरं.
जी निघतोय तो डायरेक्ट किलो म्हणजे जे आम्ही एक्केचाळीस किलोचं हां मार्केटिंगला म्हणजे व्यापारी सुद्धा विचार करतो, त्याला म्हणतो खुर्ची टाक बस माझ्या पुढं, तुला जी शेंग बाजूला काढ वाटते ती काढ, मी तो निघतच नाही, म्हणजे डोळे झाकून माझा माल टॉप क्वालिटीचा निघतो.
बरं, बरं, बरं. विक्रीसाठीच मार्केटिंगला डायरेक्ट एक्सपोर्टला जातो तुम्ही. हां, हां. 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 बरं. बरं, आता तुमच्याकडे बियाणं सुद्धा विक्रीला आहेत.
हो, आता हा जो आहे तो अर्धा किलो आहे, म्हणजे एकराच्या हिशोबाने आम्ही हे पॅकेट तयार केलेत.
बरं.
म्हणजे माझा अंदाज आहे की मी ज्या शेतकऱ्याला कन्सल्टिंग करेन किंवा अ, मदत करेल त्यानं एकर तरी शेवगा लावावा, कारण सांगतानाही मजा येईल आणि त्याला उत्पन्न घेताना सुद्धा मजा येईल.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
जर तुम्ही कमी क्षेत्र लावलं तर तुम्हाला कसं आहे त्याचा अ, जो काही बे- ब- नफा म्हणतो आपण तो कमी प्रमाणात राहणार, मजा राहणार नाही शेतीमध्ये.
हां. हं, हं. उत्पन्न कमी निघणार. हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे अशा पद्धतीने आम्ही काय केलं, कमीत कमी अर्धा किलोचं पॅकेट बनवलंय, मग त्याला किती किलो लागेल ना आम्ही त्या पद्धतीने त्याला देतो.
हं. अर्धा अर्धा किलोमध्ये किती प्लॉट?
एक एकरची लागवड होती आणि ह्याचं लागवडची पद्धत कशी असते तर एका ठिकाणी तीन बी लावायचं.
एक एकराचे. हं.
का लावायचं तर अ, असं तीन अंतर ठेवायचं. अ, आता हे समजा अशी आपली स- बोध आहे, हे ते एक फूट एक फूट एक फूट तीन फुटाचा आधी तयार करायचं आणि ह्यातला जो अ, चांगला येईल, ज्याला पहिल्यांदा कळी फुटेल किंवा ज्या फुल जे- जे दिसेल तो ठेवायचा आणि बाकी दोन उपसून टाकायचे, व्यवस्थित टाकायचे, जेणेकरून दुसरे त्याच्या अ, ह्याला जे काही खालचे मुळे आहेत त्याला त्रास न होता.
हं. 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 बरोबर. हं. हं. बरं. आता तुमच्याकडे बियाणे विक्रीला आहेत.
हम्म.
जर एखाद्या शेतकऱ्याला, कुठल्याही शेतकऱ्याला पाहिजे असेल तर तुमच्याकडे अवेलेबल आहेत का आता आता सध्याला?
हो, कधीही फोन केला तर हो आहेत ना, भरपूर उपलब्ध आहेत.
तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर एकदा सांगा ना आपल्या शेतकऱ्यांना.
अं, तर मित्रांनो आम्ही राहतो पंढरपूर तालुक्यातील पिराची कुर्ली या गावात. आमचं नाव त्या ठिकाणी सूरज उद्धव कौलगे. आमचा संपर्क आहे पंच्याण्णव पंच्याण्णव अडतीस पंचेचाळीस पंचेचाळीस. जर या नंबरवरती तुम्हाला नाही उपलब्ध झालं तर दुसरा नंबर नव्याण्णव सत्तर एक्कावन्न एक्क्याण्णव वीस या नंबरवरती आम्हाला संपर्क करा. ब्यासोबत आम्ही तुम्हाला रानाची कशी निवड करावी, पाण्याचं कसं नियोजन करावं आणि खतमात्रा कशी असावी या संदर्भात आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी सांगू. आणि महत्त्वाचं, काळं रान असेल किंवा पाण्याचा निचरा होत नसेल, अं, पाण्याचा निचरा होत नसेल तरी शेतकऱ्यांनी हे पीक लावू नये.
ओके, धन्यवाद थोडक्यात माहिती दिल्याबद्दल.